त्या मागच्या वेळेस निळ्या आणि हिरव्या शेरणी होत्या, आता त्या हिंदू शेरणी झाल्या. पाच वर्षात काय बदल आहे राव! ज्यांनी मोठ्या मोठ्या पक्षाले बनवलं, मागच्या वेळेस तुमच्या गल्लीत आमच्या नवनीतजी फिरल्या नाही, मुस्लिम एरियात फिरल्या, बौद्धपुऱ्यात फिरल्या. निळा आणि हिरवा, त्या मागच्या वेळेस निळ्या आणि हिरव्या शेरणी होत्या, आता त्या हिंदू शेरणी झाल्या. पाच वर्षात काय बदल आहे राव! चित्रपटात पण असं दाखवत नाही राव. तिथे थोड्या थोड्यानं बदल दाखवत, तिथं डायरेक्टच बदल आहे. आणि हा डायरेक्ट बदल थांबवा लागल. ते मोठ्या पक्षांना बनवू शकतं. राष्ट्रवादीला तीन डाव चुत्या बनवलं, तीन डाव काँग्रेसवाल्यांना. हे चुत्या कसे बनले हेच समजलं नाही मला. आता आता भाजपवाल्यांना सुद्धा स्वाभिमान कायम ठेवला. काँग्रेसची सत्ता आली, भाजप पण स्वाभिमान सुरू, चलो काँग्रेस में. ही होऊ शकते, हे होऊ शकते. आणि म्हणून वीस वर्ष बच्चू कडू प्रहारवर आहे. कोई पार्टी नहीं, नेता नहीं, अभिनेता नहीं, जात धर्म की बात नहीं, आप साथ में हो, तुम्ही आमच्यासोबत आहे. आम्ही वीस वर्षात जे काम केलं त्या अवघ्या हिंदुस्थानाला गर्व वाटेल असं काम केलंय. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चलता येत नाही, फिरता येत नाही, अशा लोकांसाठी विधानसभेत आवाज उठवणारा बच्चू कडू शिवाय दुसरा सापडत नाही.